श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते, कारण या एकादशीपासूनच श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि या दिवसापासूनच चातुर्मास हा सुरू होत असतो. आषाढी एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीला सुखसमृद्धीची आणि सौभाग्याची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे त्याच्या पापांचा सुद्धा नाश होत असतो आणि शेवटी त्याला मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण 24ही एकादशींपेक्षा आषाढी एकादशीचं महत्त्व खूपच अनन्यसाधारण असं आहे. आषाढी एकादशीला श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा केली जाते. आषाढी एकादशीच्या या तिथीला सर्व देवांचे तेज हे एकवटलेले असते आणि म्हणूनच ही आषाढी एकादशी खूपच महत्त्वाची असते. एकादशीची तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि म्हणून आषाढी एकादशीला आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा आपल्याकडनं होईल तितकी जास्तीत जास्त करायची असते. आषाढी एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंची सेवा करत असताना आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं असतं. त्याचप्रमाणे एक वेळा श्रीरामरक्षा या स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि तसंच गीतेचा 15वा अध्याय हा वाचायचा आहे आणि गीतेची 18 नावेही पठण करायची आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना 1000 किंवा 108 तुळशीपत्रही वाहावेत. आषाढी एकादशीला श्रीहरी विष्णूंची अशी सेवा केल्यामुळे आपल्याला अनंत पुण्यांची प्राप्ती होते. श्रीहरी विष्णूंचा विशेष कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, संकट, समस्या, दुःख, दारिद्र्य ह्या दूर होतात. आणि म्हणून अजूनही जरी तुम्ही श्रीहरी विष्णूंची अशी सेवा केली नसेल तर आता ही सेवा नक्की करा. त्याचप्रमाणे आपण आषाढी एकादशीला विठ्ठलाची पूजासुद्धा करत असतो, त्यामुळे पांडुरंगाच्या एका मंत्राचा सुद्धा आपल्याला एक माळी जप करायचा आहे. आणि हा मंत्र असा आहे, श्री वत्समधारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. मंत्र मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, श्री वत्समधारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे बघून तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. त्याचप्रमाणे आज रात्री 12 वाजता अत्यंत प्रभावी ही सेवा आपल्याला श्रीहरी विष्णूंची करायची आहे. तर ही कोणती सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही सेवा केल्याने आपल्याला खूप छान अनुभव हा येत असतो. श्रीहरी विष्णूंची कृपा ही आपल्याला नक्कीच प्राप्त होत असते. तर अशी ही अत्यंत प्रभावी व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही आज रात्री आषाढी एकादशीला रात्री 12 वाजता आपल्याला करायची आहे. ही सेवा कशी करायची आहे हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे ही खूप महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना ज्यांना ही सेवा आज रात्री 12 वाजता करणं शक्य होईल त्यांनी ही सेवा नक्की करा. आज आहे 6 जुलै, वार रविवार, तर आजच रात्री 12 वाजता ही सेवा आपल्याला करायची आहे.
त्यासाठी आज रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला जागरण करायचं आहे आणि जागरण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही थोडा वेळ आधी झोपून घ्यायचं आहे आणि रात्री 11:30 11:45पर्यंत तुम्हाला उठायचं आहे आणि रात्री शार्प 12 वाजता तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये श्री हरिविष्णूंचा फोटो असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्हाला बसायचं आहे. म्हणजेच आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आपल्याला सर्वात आधी लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर धूप अगरबत्ती ही सुद्धा लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर 21 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. याप्रमाणे जर तुम्ही 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तर तुमचं एक मंडल हे या स्तोत्राचं पूर्ण होईल. सलग 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण केल्यानंतर त्याचं एक मंडल हे पूर्ण होत असतं. तर याप्रमाणे आज रात्री 12 वाजता आपल्याला व्यंकटेश स्तोत्र हे 21 वेळा पठण करायचं आहे. पण फक्त हे स्तोत्र पठण करण्याआधी, देवघरासमोर बसण्याआधी आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ही सेवा करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर ही सेवा 12 वाजता सुरू करायची आहे. आणि ही सेवा आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो किंवा मुलगी असो, कोणीही सेवा रात्री 12 वाजता करू शकतात. फक्त जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे. तर हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला वाचायला 2 ते 3च मिनटं हे लागत असतात एक वेळा पठण करण्यासाठी आणि हेच व्यंकटेश स्तोत्र आपल्याला 21 वेळा पठण करायचं आहे. या पद्धतीने एक मंडल आपल्याला या स्तोत्राचं पूर्ण करायचं आहे. श्रीहरी विष्णूंची व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा अतिशय प्रभावी आहे. ही सेवा ज्यांनी ज्यांनी एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता केलेली आहे त्यांना त्यांना खूप छान सुंदर अनुभव हे आलेले आहेत. आणि हीच सेवा तुम्ही इतर एकादशींना सुद्धा करू शकता. ही सेवा जर तुम्ही सलग 12 एकादशींना केली तर याचा खूपच छान अनुभव तुम्हाला येईल. आषाढी एकादशीला ही सेवा केल्यामुळे तुम्हाला ज्या काही समस्या असतील, मग त्या शारीरिक असो, मानसिक असो किंवा कुठली बाधाही तुम्हाला झालेली असेल किंवा आर्थिक संकटही तुमच्यासमोर असतील, दारिद्र्यही तुमच्या घरामध्ये असेल किंवा जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा संकटही तुमच्या मागे हात धुवून लागलेले असतील, तुमचं कुठलंच काम हे तुमच्या मनासारखं पूर्ण होत नसेल, तुमच्या कामांमध्ये जर सतत अडचणी येत असतील तर यासारख्या सर्व समस्या या सेवेमुळे नक्की दूर होत असतात. अतिशय अशी ही प्रभावी सेवा आहे. आपल्या घरामध्ये असलेला खडतर प्रखर पितृदोषसुद्धा या सेवेमुळे नक्कीच दूर होत असतो. आपल्याला प्रत्येकालाच थोड्याफार प्रमाणात का होईना पितृदोष हा असतोच आणि या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये कुठलंच काम हे आपल्या मनासारखं होत नाही, कोणत्याच कामामध्ये यश आपल्याला मिळत नाही. आणि आपला हा पितृदोष दूर होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची सेवा असेल तर ती म्हणजे श्रीहरी विष्णूंची. श्रीहरी विष्णूंची सेवा केल्यामुळे आपला खडतर पितृदोष हा दूर होतो, आपल्या पितरांना सद्गती लाभते आणि आपले पितर हे संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आणि त्यामुळे आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते. आणि म्हणूनच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आज आपण आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता ही व्यंकटेश स्तोत्राची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्राचं 21 वेळा पठण करून एक मंडल हे आपल्याला या सेवेचं आज पूर्ण करायचं आहे. दिवसभरामध्ये जरी तुम्ही श्रीहरी विष्णूंची कुठलीच सेवा जरी केली नसेल तरी तुम्ही रात्री 12 वाजता श्रीहरी विष्णूंची ही अत्यंत प्रभावी सेवा नक्की करा, कारण आजचा दिवस हा खूपच खास आणि शुभ आहे आणि तितकाच महत्त्वपूर्ण सुद्धा आहे. आणि म्हणूनच आजची ही सेवेची संधी तुम्ही चुकवू नका. आणि लक्षात घ्या, ही सेवा करताना आपल्याला पहिले अंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच आपल्या देवघरासमोर बसूनच दिवा अगरबत्ती लावूनच ही सेवा आपल्याला सुरू करायची आहे. फक्त ही सेवा करत असताना काळ्या रंगाचे कपडे घालून ही सेवा चुकूनही करू नका. आणि ही सेवा करत असताना तुम्हाला जर खाली बसण्यासाठी निळ्या रंगाचं आसन हे असेल तर तुम्ही ते निळ्या रंगाचं आसन टाकून बसायचं आहे आणि नसेलच तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही जे कुठलं आसन टाकून ही सेवा करत असाल तर ते आसन टाकून तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. बघा, आजपासूनच चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू हे निद्रित अवस्थेमध्ये असतात आणि या निद्रित अवस्थेमध्ये असताना सुद्धा श्रीहरी विष्णू हे बघत असतात की माझी सेवा कोण जास्तीत जास्त करत आहे. आणि या चातुर्मासामध्ये जो भक्त श्रीहरी विष्णूंची जितकी जास्त सेवा करेल त्या व्यक्तीला श्रीहरी विष्णू हे कार्तिकी एकादशीला जेव्हा योग निद्रेमधून जागे होत असतात तेव्हा भरभरून आशीर्वाद देत असतात, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच आजपासून चातुर्मासा सुरू झालेला आहे आणि श्रीहरी विष्णूंचा कृपाशीर्वाद आपल्याला लाभावा यासाठीच आज रात्री व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा तुम्ही 12 वाजता नक्की करा. खूपच सुंदर आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. जी व्यक्ती ही सेवा करते तर त्या व्यक्तीला या सेवेचा अनुभव हा आल्याशिवाय राहत नाही आणि म्हणूनच ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.